परमेश्वराच्या चरणाशी नतमस्तक होऊन आपण या भागास सुरुवात करूया. ज्याप्रमाणे या ब्रह्मांडाची निर्मिती झाली तेव्हापासून या ब्रह्मांडामध्ये योगशास्त्राला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि त्याचाच योग साधून वास्तुशास्त्राचे नियमसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि ह्या वास्तुशास्त्रामुळं या मानवाच्या जीवनामध्ये धन संपत्ती, आपले झालेले अडकलेली कामं या सर्व गुणांना सुखमय करण्यासाठी जीवनामध्ये कोणते नियम पाळले जाऊ शकतात आणि आपला vastushastra कसं आहे हे आपण पाहणार आहोत. ज्याप्रमाणे आयुर्वेदाच्या नियमातून कायाकल्प होतो, योगशास्त्राच्या नियमातून मनकल्प होतो, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास भाग्यकल्प होतो. वास्तुशास्त्राचे नियम हे दिशांच्या गुणांवर अवलंबून असून आपल्या राहत्या घरातील सामानाच्या मांडणीतून या विषयाची प्रचिती येताना दिसते. जर तुमच्या घराच्या मध्यभागी जड वस्तू ठेवली असेल तर ती लगेच काढून टाका. असे झाल्यावर कुटुंबाचा प्रमुख व्यक्ती कर्जाच्या ओझ्याने दबलेला राहतो आणि त्याला कधीही आराम मिळत नाही. घराच्या मध्यभागी चुकूनही जड वस्तू ठेवू नका. यामुळं घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह बाधित होतो. पिवळी कवडी देवी लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी पिवळी कवडी अर्पण करावी आणि त्यानंतर ती लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यात पूजास्थानी किंवा तिजोरीमध्ये ठेवावी. यामुळं पैशाचे संकट देखील दूर होईल. पुढे मासा आरोग्य, शक्ती, संपत्ती आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार चांदी किंवा पितळ धातूपासून बनवलेली माशाची मूर्ती घरात ठेवल्यास आर्थिक लाभ मिळतो. तुम्ही घराच्या उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला माशाची मूर्ती ठेवू शकता. जर धातूपासून बनवलेला मासा ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही माशांच्या जोडीचे पेंटिंग देखील घरी लावू शकता. पुढे जोम उत्साहाचे प्रतीक म्हणून सरळ उंच वाढणारा हिरवागार बांबू पूर्व दिशेस लावावा. दीर्घायू व स्वास्थ्याची ती पार्वतीच आहे. पुढे ज्या व्यक्तीच्या घरात बेलाचा वेळ असतो त्या घरात लक्ष्मीचा वास नेहमी असतो. पुढे आपल्या घरच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये हे शतशः खरे आहे. त्यामुळं द्वारवैद्य हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षूत सांगितले आहे. सोने देणारे झाड असले तरीही त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये. घर मालकीण गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. पुढे नोकरीच्या मुलाखतीत जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीस खायला द्यावा. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. द अकरा लहान मुलांकडून काही नित्य स्तोत्र रोज म्हणून घ्यावीत आणि आपणही म्हणावीत. पुढे बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा, कारण हे रंग समाधानाचे प्रतीक मानले जातात. दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नयेत. पुढे घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास पाच सवाष्णींना मानपाप करावे मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतील. श्री वेद व्यास सुद्धा म्हणतात, ज्याचे मन किंवा विचार मोठे त्याचे भाग्यही मोठे. असा बघा श्री स्वामी निवास मानसशास्त्राचा प्रत्यक्षानुक्षी सिद्धांत आहे. दरवाजे जीर्ण असल्यास दरवाजे जीर्ण झाल्यास त्वरित बदलणे. एखादा दरवाजा जीर्ण होऊन कीड लागल्यास त्यामुळे दिक्षानुरूप घरातील व्यक्तीवर पूर्व ईशान्य पुरुष, उत्तर ईशान्य स्त्री, दक्षिण नैऋत्य स्त्री, पश्चिम नैऋत्य पुरुष, पश्चिम वायव्य स्त्री, पूर्व आग्नेय स्त्री अशा प्रकारे त्यांचे आरोग्य बिघडविण्यास कारणीभूत ठरतात.
पुढे तुळशीला दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. कानाच्या मागे काजळाचा टीका लावावा, त्यामुळं नजर लागत नाही आणि ग्रह मजबूत होतात. पुढे ज्या वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती लावू नये. पुढे श्री घरात स्थापून श्रीसुक्तचा किमान एक पाठ रोज करावा. पुढे पैशांची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, दक्षिणेकडे पाठ करून. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची रक्षा ठेवू नये. देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नये. आपल्या नावाची पाटी सेफ्टी डोर किंवा भिंतीवर न लावता मुख्य दरवाजावरच लावावी. पुढे मुख्य दरवाजास उंबरठा असणे खूप आवश्यक आहे. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम नम रोज एकशे आठ वेळा म्हणावा. घरातील सोने पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. पावसाचे पाणी काचेच्या बरणीमध्ये भरून बेडरूम किंवा पूजाघरामध्ये ठेवावे. त्यामुळं घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पुढे प्रत्येक शुक्रवारी गाईला गोड टाकून तांदूळ खाऊ घालावे. प्रत्येक शुक्रवारी सात कमळ फुलांवर अत्तर लावून ते मंदिरात देवीला अर्पण करावे. पुढे गायीच्या पायाची धूळ तिलक म्हणून लावावी, भाग्य बदलते. गुलाबाच्या फुलामध्ये कापुराचा एक तुकडा ठेवावा आणि संध्याकाळी तो कापूर जाळावा आणि त्याची राख लक्ष्मीच्या पायांवर लावावी. हा उपाय रोज करावा, त्यामुळे घरात पैसा येतो. पुढे अनेक महिला आणि मुलीही कानात सोन्याचे झुमके घालतात. धार्मिक दृष्टिकोनातून कानात सोने धारण केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. हा धातू धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक प्रभाव पडतात. कानातले घालण्याचे धार्मिक फायद्यांसोबत अनेक वैज्ञानिक फायदेसुद्धा सांगितलेले आहेत. कानात सोने धारण केल्याने कानाशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवत नाही. कानात सोन्याचे झुमके घातल्याने तणाव कमी होतो आणि मनही तीक्ष्ण होते.
घराच्या उत्तर दिशेला हिरवा रंग आणि पूर्व दिशेला पांढरा रंग वापरा. आर्थिक समृद्धीचाही मनी प्लांट लावा. धनाच्या आगमनाकरता उत्तर दिशा नेहमी स्वच्छ ठेवावी. पूजेच्या ठिकाणी श्रीयंत्र स्थापित करा. रोज तुळशीखाली तुपाचा दिवा लावा. घरात लक्ष्मीची मूर्ती असू द्या. पुढे चुकीच्या दिशेला बसून अभ्यास केल्याने मुले लवकरच विसरायला लागतात किंवा त्यांची अभ्यासात एकाग्रता कमी होते आणि त्यांचे मन अभ्यासात गुंतत नाही. त्यामुळे वास्तुशास्त्रात अभ्यासाची दिशा स्पष्ट केली आहे. यानुसार विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना आपले तोंड नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार या दिशांमधून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि म्हणूनच या दिशेला तोंड करून अभ्यास केल्याने मुलाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. पुढे काही लोक प्रकाश किंवा हवेसाठी खिडक्या आणि दाराजवळ बसून अभ्यास करू लागतात, पण लक्षात ठेवा की मुलांना कधीही खिडकी किंवा दरवाजासमोर बसून अभ्यास करू देऊ नये. या ठिकाणी बसून अभ्यास केल्याने मुलांचे मन अभ्यास अभ्यासापासून विचलित होते, कारण मुलांचे लक्ष फक्त दार आणि खिडक्यांच्या बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या माणसांवर किंवा इशाऱ्यावर केंद्रित असते. मुलांचे मन चंचल असतं, त्यामुळं त्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होणं सामान्य आहे. मुलांचे मन अभ्यासात विचलित होत असेल तर पालकांनी मुलांना अभ्यासापूर्वी ध्यान करायला लावावे. पुढे अभ्यास सुरू करण्यापूर्वी उत्तरेकडे तोंड करून काही मिनिटे ध्यान करावे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. घरातील लोक अनेकदा अभ्यास करण्यासाठी सकाळी लवकर उठण्याविषयी बोलतात. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्त अभ्यासासाठी सर्वोत्तम मानला जातो. पहाटे चार ते साडेपाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ही अशी वेळ असते जेव्हा वातावरण सर्वत्र शुद्ध असतं आणि म्हणूनच या काळात तुमचे मन देखील ताजे राहते. एखाद्या व्यक्तीची मेमरी सकाळी चांगले काम करते असेही म्हटले जाते. त्यामुळं परीक्षेची तयारी करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर जागून अभ्यास करावा. या काळात वाचलेल्या गोष्टी चांगल्या लक्षात राहतात. पुढे झाडे वनस्पतींमुळे पर्यावरण शुद्ध होते, पण अशी काही झाडे आहेत जी घरासाठी अशुभ मानली गेली आहेत. वास्तुशास्त्रानुसार ही झाडे घराच्या आजूबाजूलाही लावू नयेत. फणसाचे झाड केवळ घरातच नाही तर घराच्या आजूबाजूलाही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात फणसाचे झाड लावले जाते त्या घरामध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. बोराचे झाड देखील घरासाठी खूप अशुभ मानले जाते, कारण त्यात काटे असतात. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला बोराचे झाड असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि भीतीचे वातावरण राहते. पुढे पिंपळ वृक्ष पूजनीय आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून ते एक पवित्र वृक्ष मानले जाते, पण घरात पिंपळाचे झाड लावू नये. असं मानलं जातं की ज्या घरात पिंपळाचे झाड असते त्या घरात प्रगती मंदावते. पुढे वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घरासाठी अशुभ आहे, त्यामुळं घरात गरिबी येते. दुसरीकडे घराच्या उत्तर दिशेला उंबराचे झाड लावल्यास डोळ्यांच्या आजारांचा धोका वाढतो. खजुराचे झाड दिसायला खूप सुंदर दिसते, म्हणून बरेच लोक ते आपल्या घरी लावतात, पण वास्तुशास्त्रानुसार घरात खजुराचे झाडही लावू नये. जर तुम्हाला ते लावायचे असेल तर घराच्या काही अंतरावर लावा, अन्यथा तुम्हाला आर्थिक संकटांना सामोरे जावे लागू शकते. पुढे घरामध्ये वडाचे झाड लावणे देखील अशुभ मानले जाते. असे मानले जाते की हे झाड घराच्या दक्षिण दिशेला लावल्यास व्यक्तीच्या वयामध्ये घट होते.